जिल्हा बीड या ठिकाणी महिला प्रशिक्षणार्थींना आज आंब्याचं लोणचं कोणत्या पद्धतीने बनवायचं याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा आंबे आणले, धुतले, त्याच्यानंतर त्याला कट केलं, असे लहान लहान तुकडे केले. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये मोहरी दळून घेतली, त्याच्यानंतर मेथी दळून घेतली आणि हळद पावडर, मिरची पावडर, मीठ हे सगळं त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलं, त्याला व्यवस्थित घोळून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकली आणि ऑइल फ्री अशा पद्धतीचं हे लोणचं तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये जर आपल्याला थोडंसं हिंग वापरलं, त्यासोबतच मिरे पावडर जर वापरली तर या लोणच्याची चव अधिकच वाढते. आता अनेक लोकांचा आग्रह असतो किंवा म्हणणं असतं की बिगर तेलाचं लोणचं कसं खाल्लं जातं, तर अलीकडं तेलामुळं बरेच अपाय व्हायला लागलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे रोग व्हायला लागलेले आहेत, अटॅकसारखे आजार यायला लागले आहेत. त्याच्यामुळं भविष्यामध्ये तेलाचं कुठलाही पदार्थ जास्त खाणं किंवा चिपचिप तेल खाणं हे कमी होणार आहे. आणि लोणचं आंबट असतं, तेल हे चिकट असतं, दोन्हीचं कॉम्बिनेशन व्यवस्थित होत नाही, म्हणून भविष्यामध्ये बिना तेलाचे लोणचे जास्त चाललेले आहेत. आणि त्याच्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये चांगला धंदा जर करायचा असेल तर या पद्धतीचं लोणचं तयार केलं तर तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो आणि भविष्यामध्ये ऑइल फ्रीच लोणच्याला जास्त मागणी राहणार आहे, एवढं लक्षात घ्यायचं. आता ज्या पद्धतीनं थीम दिली, हे ज्या पद्धतीनं तुमच्याकडून तयार करून घेतलं याच पद्धतीनं लोणचे तुम्ही तयार करून बाजारामध्ये आणायचे. एवढं जर तुम्ही काम केलात तर तुम्हाला कमीत कमी स्वस्तामध्ये चांगल्या पद्धतीचा बिझनेस मिळू शकतो. सहजतेनंही करता येण्यासारखा धंदा आहे. फक्त स्वच्छतेची, नीटनेटकेपणाची काळजी जर आपण घेतली तर अधिक पद्धतीनं चांगलं टिकवता येतं. तुम्हाला जर प्रिझर्वेटिव्ह वापरायचं असेल याच्यासाठी तर सोडियम बेन्झॉइट नावाचा एक प्रकार मिळतो. 1 किलोसाठी साधारणपणे 1 ते 1.5 ग्राम तुम्हाला वापरता येतं, त्याच्याशिवाय जास्त नाही. तेवढं जर तुम्ही वापरला तर लोणचं वर्षभर तुमचं टिकतं, तसंच वाळलं जाईल पण खराब होणार नाही. घेत असताना, हाताळत असताना ओले हात लागणार नाहीत, अस्वच्छ चमचे त्याच्यामध्ये जाणार नाहीत किंवा अंधाऱ्या जागेमध्ये ती जास्त काळ राहणार नाही किंवा ओल्या जागेमध्ये जास्त काळ राहणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कोरड्या जागेमध्येच, थंड जागेमध्ये तुम्हाला हे लोणचं स्टोअर करायचं आहे तर जास्त काळ टिकेल. उष्णतेच्या ठिकाणी किंवा अंधाऱ्या ठिकाणी किंवा ओल्या जागेमध्ये जर तुम्ही हे लोणचं ठेवला तर तुम्हाला त्याचा काहीच फायदा होणार नाही, उलट लवकर बुरशी येईल, लवकर फेकून द्यावं. काही केलं, कितीही स्वच्छतेची काळजी घेतली पण तुमचं लोणचं मात्र तशा ठिकाणी ठेवलं तर खराब होऊन जातं. म्हणून पहिली काळजी स्वच्छतेची, कुठं ठेवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे, कसं करायचं हे लक्षात आलं की आपला धंदा चालू व्हायला वेळ लागत नाही. आणि प्रत्येकाला आवडतं, प्रत्येकाला हवं हवंसं असतं, खावंच वाटतं. आता उन्हाळ्या दिवसामध्ये तर खूप खावं वाटतं, म्हणून साठी हे लोणचं कैरी आल्यापासून चालू करा, आंबे पक्व होईपर्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये करत राहा, म्हणजे तुम्हाला बारमाही लोणचं उपलब्ध करून देता येईल. एकदा केलेलं लोणचं 6 ते 7-8 महिन्यापर्यंत चांगल्या पद्धतीने वापरता येतं. त्याच्यानंतर साल वेगळी, फोडी वेगळ्या होऊ शकतात. लोणच्याचा आंबा असला तर जशाच तसं घट राहू शकतं. आणि विशेषतः तुम्हाला जर जमत असेल, ज्यावेळेस फोडी कट करतो त्यावेळेस कट केलेल्या फोडी पाणी घ्या, त्याच्यामध्ये मीठ टाका, मीठ व्यवस्थित विरघळवून घ्या, त्याच्यामध्ये फोडी टाका, फोडी त्याच्यामध्ये खळखळ धुवा, म्हणजे फोडी घट व्हायला मदत होते. तीच फोडी बाजूला काढा, थोडं पाणी नितळलं की मग त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन मसाला चोळून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचं काय होईल, फायदा होईल. म्हणजे फोडी वेगळं होणार नाही आणि त्याची साल कडकपणातली आतली जो गराची साल आहे किंवा ती कोय म्हणतो आपण, कोळीचा भाग निबर असलेला टणक, तो वेगळा होणार नाही, चिकटून राहील मिठाच्या पाण्यात धुतल्यामुळं, आणि अधिक काळ तुमचं लोणचं टिकायला सुद्धा मदत होऊ शकते. या पद्धतीनं आपलं हे लोणचं आज तयार झालेलं आहे.